नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून दरवर्षी विद्यार्थी व पालकांना मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन केलं जातं. याही वर्षी आपल्याकडं अनेक विद्यार्थी व पालकांनी आतापर्यंत एनरोल केलेलं आहे. आपल्यापैकी कुणालाही 2025-26च्या संदर्भानं माहिती घ्यायची असेल किंवा काउन्सिलिंग प्रक्रिया समजून घ्यायची असेल तर निश्चितपणे तुम्ही आमच्या Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला व्हिजिट करा. आज एक अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. यावर्षीचा पेपर बऱ्यापैकी टफ होता. अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी मागच्या वर्षी चांगला स्कोर होता, पण यावर्षी त्यांचा स्कोर कमी येतोय. तर वेगवेगळे पर्याय विद्यार्थी आता शोधत आहेत. त्यापैकी एक पर्याय असू शकतो की BDSला प्रवेश घ्यायचा आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण जे काय BDS colleges आहेत, मग त्यात शासकीय कॉलेज असतील, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस असतील, याची एकूण संख्या किती, एकूण जागा किती उपलब्ध आहेत, कॅटेगरीनुसार किती सीट्स उपलब्ध आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्रामध्ये जर आज मितीला आपण विचार केला तर साधारण गव्हर्नमेंट BDS कॉलेजच्या बाबतीत जर आपण बोललो तर एकूण 4 कॉलेजेस आपल्याकडे ऑलरेडी उपलब्ध होते. या 4 कॉलेजचं जर लोकेशन आपण विचारात घेतलं तर 2 कॉलेज जे आहेत ते आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतात, एक संभाजीनगर आणि शेवटचं कॉलेज, चौथं कॉलेज ज्याला आपण म्हणूया ते नागपूरला आहे. या वर्षीपासून नवीन एका BDS कॉलेजची भर पडू शकते. ते नव्यानं येणारं कॉलेज जे आहे ते जळगाव या ठिकाणी असणार आहे. आणि असे सगळे मिळून जे ओव्हरऑल महाराष्ट्रामधली कॉलेजेसची संख्या जी असेल गव्हर्नमेंट BDSची, ती आता 5 होताना आपल्याला पाहायला मिळेल. तर या 5 कॉलेजमध्ये साधारण संख्या किती आहे तर ते आपण पहिले समजून घेऊया. या 5 कॉलेजमध्ये SC कॅटेगरीच्या संदर्भानं विचार केला, पाचवं कॉलेज आपण थोडंसं शेवटी विचारात घेऊ. जे 4 कॉलेज आपल्याकडे आहेत एक्झिस्टिंग, त्यांची जर संख्या आपण विचारात घेतली तर SC कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये 36 जागा आहेत, ST कॅटेगरीमध्ये महाराष्ट्राला 19 जागा आहेत, VJ कॅटेगरीमध्ये 8 सीट्स आहेत, NT1 7, NT2 10, NT3 6, OBC कॅटेगरीमध्ये 52, SEBCमध्ये 27 आणि EWS कॅटेगरीमध्ये 27 आणि ओपनमध्ये 67. तर अशा पद्धतीनं ओव्हरऑल जे रिझर्वेशन आहे त्याच्यानुसार ह्या सीट्स आहेत. या गव्हर्नमेंट BDS कॉलेजमध्ये एक्स आर्मी पर्सनला सुद्धा जागा असतात, इन सर्व्हिसवाल्यांना पण जागा असतात. त्या नेमक्या किती ते पण सांगतो. D1 कॅटेगरीमध्ये 9 सीट्स आहेत, D2 कॅटेगरीमध्ये 4 जागा आहेत, D1 D3मध्ये 1 जागा आहे आणि MKB म्हणजे महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्यूट जो आहे त्या ठिकाणी अजून 2 सीट्स आहे. अशा मिळून महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 275 जागा हे ऑलरेडी जे आपले कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता नव्यानं येणारं जे कॉलेज आहे त्याचा जर आपण विचार केला तर 275 या प्लस नव्याने येणाऱ्या कॉलेजच्या 43, तर साधारण गव्हर्नमेंट BDSच्या महाराष्ट्रामध्ये 318 जागा आपल्याला यावर्षी उपलब्ध असतील.
ज्या बाकीच्या ज्या जागा आहेत त्या 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये असतात. महाराष्ट्रामध्ये जे एकूण सीट्स आहेत गव्हर्नमेंट BDS कॉलेजचे, तर ते जर आपण विचारात घेतले तर महाराष्ट्र कोट्यामध्ये असणारे जे सीट्स आहेत 275, ऑलरेडी जे एक्झिस्टिंग कॉलेज आहेत त्यांचा जो 15% ऑल इंडिया कोटा आहे त्याचे सीट्स 48, तर मोटामोटी महाराष्ट्रामध्ये 323 जागा ऑलरेडी आहेत आणि नव्यानं 50 जागा ॲड होतील, म्हणजे 373 जागा होतील. परंतु यामध्ये पूर्वीच्या 48 प्लस नव्याने येणाऱ्या कॉलेजच्या 7 म्हणजे 55 जागा ह्या ऑल इंडिया कोट्यातनं भरल्या जातील. यानंतर प्रायव्हेट BDS कॉलेजचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून महाराष्ट्रात 25च BDS colleges आहेत, ज्याची कॅटेगरी वाईज जी संख्या आहे ती आपण समजून घेऊया. पहिले जर SCचा विचार केला आपण SC category, तर 150 जागा प्रायव्हेट कॉलेजला आहेत. आता पहिले प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट म्हणजे काय याच्या बाबतीत कन्फ्युजन होतं ते समजून घ्या. प्रायव्हेट म्हणजेच सेमी, सेमी म्हणजेच प्रायव्हेट. असे कॉलेजेस की ज्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या ॲडमिशन प्रक्रियेत गेल्यानंतर कॅटेगरी बेनिफिट लागू आहे, फीच्या सवलती लागू आहे, ते म्हणजे सेमी कॉलेज, तेच म्हणजे प्रायव्हेट. म्हणजे प्रायव्हेट आणि सेमीमध्ये बऱ्याचदा कन्फ्युजन होतं. बऱ्याचदा पालक विचारतात सेमी मग कोणते आणि प्रायव्हेट कोणते, तर ऑफिशियली दोनच शब्द आहेत, एक म्हणजे गव्हर्नमेंट, दुसरा आहे प्रायव्हेट. परंतु प्रायव्हेट कॉलेजमध्ये शासनाच्या सगळ्या सुविधा लागू असल्यामुळं त्याला सेमी हा शब्द रूढ झाला आणि तोच परिचित आहे सगळ्यांसाठी, म्हणून प्रायव्हेट कॉलेजला सेमीचेच कॉलेज असं मानलं जातं आणि ते ठीक आहे, ते समजण्यासाठी सोपं पडतं. तर प्रायव्हेट कॉलेजला जरी तुम्हाला ॲडमिशन मिळालं आणि जर तुम्ही कुठल्या कॅटेगरीत बिलॉंग करत असाल तर तिथं तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट लागू आहे, एवढंच आपण या ठिकाणी समजून घ्यायचं. आता प्रायव्हेट BDSमध्ये SCला 150 जागा आहेत, STमध्ये 80 जागा आहेत, VJ कॅटेगरीमध्ये 34 सीट्स आहेत, NT1मध्ये 21 सीट्स आहेत, NT2 कॅटेगरीमध्ये 40 जागा आहेत, NT3मध्ये 23 जागा आहेत, OBCमध्ये 219 सीट्स आहेत, SEBC कॅटेगरीमध्ये 230 सीट्स आहेत, EWS कॅटेगरीला प्रायव्हेट कॉलेजमध्ये सीट्स रिझर्व नसतात आणि ओपनमध्ये 1235 सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. अशा पद्धतीनं प्रायव्हेट BDS कॉलेजेसला जे एक्झिस्टिंग ऑलरेडी कॉलेजेस आहेत, 25 ज्याची संख्या आहे, या सगळ्या कॉलेजला मिळून ह्या सगळ्या सीट्स ज्या होतात त्या होतात 2040. तर अशा पद्धतीनं गव्हर्नमेंटच्या 275 प्लस नव्यानं आलेल्या कॉलेजच्या 43 प्लस 2040 अशा मिळून 2358 जागा ह्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आता आपल्याला इथं उपलब्ध असताना पाहायला मिळत आहेत. आता जर category wise government plus semi अशा दोन्ही मिळून जर आपण संख्या काढली तर ती किती आहे ती अगदी एका मिनिटात सांगतो. महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट प्लस BDSच्या प्रायव्हेट कॉलेजला मिळून SC कॅटेगरीला 186 जागा आहेत, म्हणजे त्यात गव्हर्नमेंट पण आलं आणि सेमी गव्हर्नमेंट पण आलं. STमध्ये 99 सीट्स आहे, VJ कॅटेगरीमध्ये 42 जागा आहेत, NT1 कॅटेगरीमध्ये 36 सीट्स आहेत, NT2 कॅटेगरीमध्ये 50 सीट्स आहेत, NT3मध्ये 29 सीट्स आहेत, OBCमध्ये 271 जागा आहेत, SEBC कॅटेगरीमध्ये 257 सीट्स आहेत, EWS कॅटेगरीमध्ये 27 सीट्स आहेत, जे की गव्हर्नमेंटच्या आहेत आणि ओपनच्या कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट प्लस सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट कॉलेज अशा सगळ्या मिळून 1302 जागा होतात. आणि इकडे जर आपण वळलं D1, D2, D3, तर ह्या ॲडिशनली 9 प्लस 4 13 प्लस MKBच्या 2 प्लस D3ची 1 अशा ह्या 16 जागा आहेत. मोटामोटी ह्या अशा पद्धतीने डिवाईड होतं. आता असे मुलं की ज्यांना जस्ट क्वालिफाय आहेत पण महाराष्ट्रात BDS करायचं तर ते करता येतं, अर्थात ते मॅनेजमेंट कोट्यामध्ये. तर त्यासाठी प्रायव्हेट जे BDS colleges आहेत त्यांच्या 15% कोट्यामध्ये एकूण 360 जागा ह्या IQ कोट्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, जे की कॉलेजशी चर्चा करूनच हे ॲडमिशन्स आपण केले पाहिजे. या संदर्भातली प्रक्रिया आपण करतो. मागच्या वर्षी आपण अनेक विद्यार्थ्यांचे मॅनेजमेंट कोट्यात BDSला महाराष्ट्रात ॲडमिशन करून दिलेले आहेत. ज्यांचं महाराष्ट्राचं बजेट नव्हतं अशा विद्यार्थ्यांना आपण UPमध्ये आणि MPमध्ये सुद्धा BDSला ॲडमिशन करून दिलेले आहेत. सो ही एक अतिशय महत्त्वाची माहिती. महाराष्ट्रात एकूण BDS colleges किती आहेत? तर गव्हर्नमेंटचे 4, प्रायव्हेटचे 25, म्हणजे 29 कॉलेज. नवीन एक गव्हर्नमेंटचं कॉलेज येणार आहे, म्हणजे ही संख्या होईल आता 30. एकूण जागा उपलब्ध किती आहे? तर 2358. मॅनेजमेंट कोट्यातल्या सीट्स किती आहेत? तर 360. आणि जर ऑल इंडिया कोट्यातनं महाराष्ट्रात येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जागा किती आहेत? तर 55. अशा पद्धतीची एकूण आकडेवारी आहे. आपल्यापैकी कुणालाही महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये BDSला जायचं आहे, मेरिटवर जायचं आहे, तरी तुम्हाला आम्ही मदत करू शकतो. मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं आहे तरीही तुम्हाला आम्ही मदत करू शकतो. जर महाराष्ट्राचं तुमचं बजेट नाही तर ऑल बाहेरच्या राज्यातसुद्धा आम्ही तुम्हाला ॲडमिशनसाठी मदत करू शकतो. सो ही एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.